मित्रांनो, आपल्याला हे वासरू दिसतंय, आदत वासरू आहे आणि भरपूर स्पीड आहे वासराला. आज बघूया, हे एवढं वासरू पळतंय पण तरी निकाल चर्चा होत नाही आणि जसं त्याला पाहिजे तसं पैरे भेटत नाहीत. नक्की काय होतंय, कारण फायनल पण झालेले आहेत त्याचे आणि जाईल त्या मैदानात गट काढत आहे वासरू, जाईल तिथं. आता कुठल्या गावचं वासरू आहे, नाव काय त्याचं?
वासराचं नाव आहे अर्जुन.
हम्म.
वासरू इस्लामपूरचा आहे, म्हणजे ईश्वरपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. अं, वासराचा आता कुमारी सय्यद रोहित पाटील वरून ईश्वरपूर याच्या नावानं वासरू आता पळतंय.
हम्म.
हा.
आता वासराचे फायनल वगैरे पण झालेले आहेत, तुम्ही सांगितलेले, किंवा जाईल तिथं गट काढतंय.
गट काढते हो वासरू. आता म्हणजे जिथं जिथं आपण गेले तिथं वर वासरू आता गटाला वगैरे चांगल्या फरकाने गाडी लागते. आणि आतापर्यंत दोन वेळा आपण हजार माचेला राहिलो तर हे म्हणजे बाहेर न राहिले, पब्लिकवर वासरानं जर सेमी वगैरे आला तर हमखास फायनलला राहिले. आता दोन वेळा आपण हजार माचेला राहिले, दोन्ही पण वेळाला बाहेरनं आपण सेमी पास केलाय वासराला. आणि हजार माचेला पब्लिकवरनं आपण सेमी पास करून गट क्रमांक तीन मध्ये म्हणजे तीन मध्ये आपण दोन नंबर केलाय हजार माचेला जाऊन. असं झालं. वासराला आता स्पीड भरपूर आहे, दोन्ही खांदे आतनं बाहेरनं कुठनं पण येऊ दे, वासराला स्पीड भरपूर आहे. पण मनावासरा जरा पैऱ्याला प्रॉब्लेम येते. पैरे वगैरे मागे गेले की मग वायदीचा विषय काढतात. आणि पैरे येतात, असं नाही असं नाही, पैरे भरपूर येतात, पण एखादी रिवर्स वगैरे बैल असलेली पैरे जास्त येतात. मग आपण त्यातलं घेऊनच आपण आतापर्यंत म्हणजे वरल्या पैऱ्यात आपण पाहिलेलंच नाही, त्यातलेच बैल घेऊन आपण आतापर्यंत म्हणजे गटाला वगैरे सेमीला आपण आतापर्यंत फायनलपर्यंत पोचलोय. आता विषय असा होतोय, वासराला दोन आता दो, दोन वेळा आपल्या वासराला आता म्हणजे आजारपणातून बाहेर आला, लंपी झालता पहिल्यांदा. लंपी झाल्या झाल्या आपण अं, मैदान केलं, त्या मैदानाला फायनल राहिलो. आणि नंतर एक महिनापासून वासरू होतं, म्हणजे वासरानं तिथून परत विंगालाच हा या मैदानावर आता तिथे गट काढला, सेमीला टाका टाक्यात मार खाल्ला. आणि नंतर वासराला परत आजार झाला, परत दुसऱ्या महिन्यात परत लंपी म्हणजे लंपी झाला वासराला. त्यातनं उठून आपण वाळव्याला काल म मागल्या अड्ड्याला आपण तीन पळालो, पण तिथं जरा टाकाटाकीत वासरा सुट्टी वगैरे व्यवस्थित झाली नाही जरा, तिथं आपण टाकाटाकीत वासरा वासराला मार खाल्ला. त्याच्यावर आता आजचं नियोजन केले, आज वासरानं चांगलीच गाडी सुट्टीच लावल्या गाडी, काय विषयच नाही. सेमीला पण आता नशिबानं बाहेरनच निघल्या गाडी, बघूया आता सेमीला काय करते.
किती दिवसातनं काढता वासरू बाहेर? कारण वासराची कंडिशन बघितली तर बऱ्यापैकी आहे.
वासरू आपण हा हो, वासरू तर असं आता महिन्यात आपण दोन वेळास काढतो, म्हणजे पंधरा दिवसात वासरू काढून म्हणजे व्यायाम वगैरे घेऊन व्यवस्थित चार दिवस व्यायाम, चार दिवस बसून ठेवून मग वासरू पंधरा दिवसातनं एकदा वासरू बाहेर काढतो, म्हणजे महिन्यातून दोन वेळा वासरू आपण बाहेर काढतो.
असं आहे.
आता हे जुन्या जाणतं दादा आहेत मित्रांनो, त्यांच्याकडून जाणून घेऊया. आता ही जवान पिढी तर नाद करते, पण जु जुनी जी तुमच्यासारखी जी लोक आहेत ती त्यांच्या नादात आणि ह्यांच्या नादात भरपूर फरक आहे. बऱ्याच मुलाखती झालेल्या आहेत. कसा वासराचा सांभाळ कसा करावा आणि वासरू जास्त काय टिकल कसं राहिले पाहिजे?
वासराला सर्वसाधारण पंधरा दिवसात नाही एकदाच पळवावं आदत वासराला.
हम्म.
आणि वासरू जेवढा दम राखून त्याला तेज राहून बाबा त्याचे म्हणजे सशक्तपणा राहून जे वासरू पळेल तेवढं वासरू स्टॅमिन्यानं पळतं.
हम्म.
आणि सरासरी आदत वासराला खुराक, संधीचारा, व्यायाम हा चार पाच चार पाच दिवसातनं मोकळं चालवणं किंवा पवनी घालणं, अड्ड्याच्या आधी एक आठ दिवस किंवा सहा सात दिवस असा त्याला व्यायाम असावा, मोकळा चालणं व्यायाम असावा. आणि तसं आम्ही ह्या खोंडाला आम्ही व्यायाम देतोयच. आम्ही सरासरी दहा अकरा दहा अकरा बारा दिवसाच्या पुढेच काढतोय, सलग काढतच नाही. त्याला दोन वेळा लंपी होऊन गेला. पहिला आला होता तो थोडक्यात वाचवलं, दुसरा आला त्यात आता सव्वा महिन्यानं आता ही दुसरी जत्रा आज बाहेर काढली. आणि वासराचा सांभाळ करतात ह्यांचे वडील उत्तम पाटील अण्णा. तर अण्णांचं म्हणजे अगदी जसं आपण लहान मुलाला सांभाळतो तशा पद्धतीनं अण्णा ह्या अर्जुनचा सांभाळ करतात. आणि सरासरी वासरू ही म्हणजे सांभाळ त्यांच्या वडिलांनीच अगदी हातापोडाला तळहाता जपतात. आणि त्याचा व्यायाम म्हणा, खाणं पिणं म्हणा, खुराक म्हणा, सगळे यांचे वडीलच करतात.
आता कसं आहे माहिती आहे का, जी जुनी जाणती लोक आहेत ना त्यांच्या सांभाळण्यात आणि आत्ताच्या नवीन पिढीच्या सांभाळण्यात बऱ्याच लोकांच्या मुलाखतीत ऐकले मी किंवा सांगितलंय मला की जमीन आसमानचा फरक आहे. नवीन पिढी आहे त्यांची वेगळी पद्धत आहे आणि जुनी जी तुमच्यासारखी लोक आहेत त्यांची वेगळी पद्धत आहे.
नव्या पिढीला काय जास्त हुल्लडबाजी आणि हावगिरी, त्याला खाणं पिणं जे काय असतं ते नव्या पिढीला एवढं काय माहीत आहे. मग ह्याला जी बाबा वेळच्या वेळेला काय जे चारायचं किंवा काय वेळच्या वेळेला वैरण, खाणं पिणं किंवा त्याचा व्यायाम हे नव्या पिढीला आत्ताच्या काहीच माहीत नाही. नवी पिढी काय आली जत्रा की भरा चला, आली जत्रा की भरा चला, त्याला व्यायाम, त्याला वेळच्या वेळेला मूडवर त्याचा म्हणजे बाबा स्टॅमिनावर असं विचार नव्या पिढीचं नाहीतच आत्ता.
आता कसं होतं, एखाद्या गाडीने जर समजा मार खाल्ला, एखादी गाडी निम्म्यापर्यंत चांगली पळते आणि अचानक वासरू वगैरे बाहेर जाते, तर ते अं, विचार करत नाहीत की बाबा आपल्या वासराला ताकद कमी पडते, आपण त्याच्या खानपानावर लक्ष दिलं पाहिजे. त्यांना काय वाटतं व्यायाम कमी आहे, मग ते छकड्याला झोपायचं, एक दहा पंधरा किलोमीटर चालवून आणायचं, मग त्याचे अं, एवढा व्यायाम घ्यायचा की त्याच्या कॅपॅसिटीच्या बाहेर मग व्यायाम घेतात. नवीन पिढी जातात, म्हणजे माझ्या आता वैयक्तिक मी बघतोय ते की वासराला अंगात तर बऱ्यापैकी ताकद असत्या, वासरू निम्म्यात एक शेवटच्या दोनशे तीनशे फुटावर वासरू बाहेर जातं, खेळून अं, तास पलटी करतं. माणसांना वाटतं की अं, व्यायाम कमी पडतोय, पण महत्वाचं म्हणजे व्यायाम कमी पडत नाही, तुमचं खानपान कमी पडतंय त्याला. तुम्ही खानपानावर लक्ष द्या, त्याची ताकद फुल प्रॉपर त्या अं, एका धाव्यावर जर असा सोडला तर जवळजवळ अं, असं मस्ती एवढी केली पाहिजे की अं, आपल्या लक्षात आलं पाहिजे की बाबा हा आता हे काहीतरी काम करेल. माणसांना काय वाटतंय की जरा बाहेर जातोय ह्याचा हे होतंय तर त्याची ता- व्यायाम कमी पडतोय किंवा आपलं अं, त्याच्यावर अं, म्हणजे नाही का काम कमी पडतंय, तर तसं नाही, तर त्याच्या खानपानावर लक्ष दिलं पाहिजे. महत्वाचं म्हणजे त्याच्या खानपानाकडे त्याला काय लागतंय काय नाही, त्याच्या मूडवर पण आपण आता एखाद्या वेळेस आम्ही आम्ही सुद्धा कधीतरी मार खाऊन घरी गेलोय असं नाही, पण त्या त्याच्या मूडवर राहतंय. असं नाही की प्रत्येक वेळेला आपणच फायनल राहावं किंवा काय राहावं, आपणच गट काढावा, असा पण काय विषय नाही. पण अं, प्रत्येक माणसाने एकच विचार केला पाहिजे की महत्वाचं म्हणजे व्यायाम तुमचा असावा, आदत आहे म्हणल्यावर व्यायाम कमीच असावा. असं नाही की बाबा म- मोठ्या बैलाला जसं व्यायाम देतात तसं पाट्याला हाना, तसा विषयच नाही. आत्ता त्याच्या जेवढं तुम्ही दो दुसा होत नाही तोवर तुम्ही खानपानावर जास्त लक्ष दिलं पाहिजे महत्वाचं म्हणजे, तर वास्तू कुठेतरी काम करेल असा विषय. वासरू आपण हे नऊ महिन्यात असताना घेतलेलं आहे आपण, अं, उत्तम भाऊ वाटेगाव मोठा लक्ष धावणीतून वासरू घेतले आपण हे. त्यांच्याकडून अं, म्हणजे लई कास्ता खाल्ले वासरू घेताना सुद्धा. वासरू तिथून घेतल्यानंतर आम्ही जवळजवळ वासरू चार ते पाच महिने वासरू घरात बसून ठेवलेले. वासरू जाम लांब नालतं, वासराचा मूड पण नव्हता. वासरू असं एखादा केलं की एकदम म्हणजे नाही का फ्रेश, म्हणजे असं एखादा फेरा काढायचं म्हटलं तरी ताकद म्हणजे असे अं, आपल्या लक्षात येते बाबा कमी जास्त लावतोय किंवा काय. तर जोपर्यंत आम्ही प्रॉपर त्याची तयारी केल्याशिवाय आम्ही अड्ड्यातच काढला नव्हता त्याला. दोन्ही खांदे आम्ही शिकवून आम्ही पहिला फेर काढताना सुद्धा आम्ही पब्लिकवरूनच फेर काढलेला आहे, म्हणजे एक नंबर फाटीवरूनच फेर काढलेला आहे. त्यामुळे ते आता असा इतका पोहतो, एक नंबर फाटी जर नशिबाने जर आली म्हणजे कुठं गटाला म्हणजे सेमीला मध्ये तर आम्ही कधीच मार खाल्लेला नाही आतापर्यंत. आपलं हे पब्लिकवर तर वासरू अंगाला हात लावून घेत नाही असा विषय. आता त्याची इन्स्टा इन्स्टा I D आहे, त्याच्यावर आम्हाला भरपूर मेसेज येतात की वासरू विकायचा आहे का किंवा काय विकायचं आहे काय. आणि महत्वाचं म्हणजे काय झालंय, वासराला आतापर्यंत भरपूर मागणी आल्या, पण वासरू कसं आता माझा ब- अं, भाऊ आहे म्हणजे फौजी आहेत ते, त्यांची मुलगी आहे कुमारी सय्यद रोहित पाटील, तिच्या नावाने पळते. त्या पोरगीच्या वा- नावासाठी आपण ते वासरू आतापर्यंत विक म्हणजे विकलेलं नाही किंवा काय नाही. भरपूर जणांची मागणी येते वासरू द्यायचं आहे का, फोन वगैरे भरपूर लोकांचे येतात. आतापर्यंत आपण वासरू काय द्यायचं नाव काढलेलं नाही. असं.
मित्रांनो बघा, आता वासराला स्पीड चांगलं आहे आणि पब्लिक नाही आले की कम शंभर टक्के त्यांची गाडी बसलेली. आता तुम्हाला विजय झालेला विचारत नाही, पण पराजय झालेला, अपयश किती वेळा भेटलं, किती वेळा घरी गेला?
आतापर्यंत तसं गटाला आम्ही आतापर्यंत म्हणजे एक वर्ष झालं आता वासरू म्हणजे तेरा महिन्यात असल्यापासून आपण वासरू बाहेर काढतोय. आतापर्यंत जवळजवळ बावीस तेवीस वेळा आपण गट काढलाय आणि सेमीला एक सतरा अठरा वेळा आपण सेमीला मार्क पण घरी आलो. पण आम्ही संयम सोडला नाही का वासराला बाबा क सेमीला कसा काय कमी पडतोय किंवा काय नाही. आम्हाला माहिती आहे की वासरू जरा कैचित जरा आपल्याला एखादी उडी आळणी टाकल किंवा सुट्टीला प्रॉब्लेम म्हणा किंवा ड्रायव्हरची चूक बोल म्हणा किंवा आपली सुद्धा की गाडी एखाद्या बैल स्पीड असतोय, आम्ही आतापर्यंत त्याला बैल धडाक्याची घालतच नाही, कारण त्या वासराला पहिल्यापासून सवय आहे की तोंड काढून पळायची.
मापाटापाट
आतापर्यंत त्याला आदत आहे तोवर आम्ही तोंड काढून पळणाऱ्या बैलच घातलेले नाहीत अजूनपर्यंत जेवढे आहेत.
मापाटापाट
आणि जर एखादा बाबा तोंड काढून बैल पळतोय असं वाटतंय तर आम्ही त्याला पदर टाकूनच राहतोय त्याच्यावरती. असं नाही की वासरू बाबा त्याला धडाका जास्त आहे म्हणून वासरू घातलंय, अचानक एखादा पैरा झालाय वासरू घातलंय तर आम्ही त्याच्यावर गाडी बैला हमखास बांधतो.
आणि
ह्यालाच आम्ही कधी आमच्या लक्षात आले की बाबा बैल एखादा पळतोय. आता ही रायबाचाच विषय घ्या, कारण आता गाडी परवाच्या दिवसात तो गा पळाला, गाडी बांधून तो हातात होता कडेवरती. आम्ही तो पैरा फेरा बघून आम्ही आज गाडी शंभर टक्के बांधायला लावली. पदूर कडेवरती हातात म्हणजे पदूर टाकायला लावला, गाडी एक नंबर पळाली आता सुद्धा. वासरू गाडी चांगल्या गाडीत तीन तीन साडेतीन टांग्याने गाडी आता पुढे आपली लागली.
गाठ्या पास केलं.
असं
आता कसा तुम्ही सांगितलं तोंड काढून कायम त्याला सवय लागली पाहिजे किंवा भीती बसली नाही पाहिजे वासराला, भविष्य उज्ज्वल करायचे त्याचं.
बसली नाही पाहिजे.
कसा बैल टाकता की बाबा श- असा बैल पाहिजे आम्हाला, आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
आपण आता कसं आहे, आता आपलं वासरू आदत आहे, अजून आपल्याला अक्का आता उन्हाळ्या अड्डा आता महत्वाचा सीझन चालू झालाय, तर त्या अड्ड्याला आपण लय मोठा बैल बघत नाही. आपल्याला मापाटापात म्हणजे जोट्याला जोट मिळणारा बैल आपण आतापर्यंत घालतोय. काय होतंय, जोट्याला जर एखादा मोठा बैल लागला तर एकेरी असले की पळायला जमत नाही. जोट्याला जोटा असले की वासराला गाडी पण एक नंबर जुळते. महत्वाचं म्हणजे गाडी गटून पळत्या. आणि तेच विषय आहे की आपल्याला गाडी गटून पळणारे आतापर्यंत बैल घालायचे आहेत.
बैल.
असं नाही की आपल्याला एक दोन नंबरातली बैल घालायचे आहेत, बैल घालायचे आहेत की हलकी बैल असू देत, पण वासरं आता चालू सीझनची बैल असावीत, जेणेकरून वासराव आपल्याला शंभर टक्के द्या नाही की वासरू काम करणार म्हणजे करणार, असं आहे.
आता तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा, कारण मुलाखत बघितली की पायऱ्याला बरेच फोन येतील.
हो, माझं नाव रणजित दत्त पाटील, राहणार ईश्वरपूर. मोबाईल नंबर आहे माझा सत्याहत्तर झिरो नऊ चोवीस एकतीस नव्वद. आणि जे मेजर आहेत फौजी, जे आम्ही नियोजन बसून करतो, ते रोहित पाटील फौजी इस्लामपूरचे आहेत, माझे सख्खे भाऊ आहेत. त्यांचा नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट एकशे वीस पाचशे पंधरा.
तर मित्रांनो, जसं त्यांनी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीचा पायरा पाहिजे आहे वासराचं, त्यांनी वैशिष्ट्य बी सांगितलेलं आहे की कसं स्पीड आहे, कुठल्या खांदी पळते किंवा काय, दोन्ही खांदी पळते वासरू. तर अं, मी शुभेच्छा करतो तुम्हाला की इथून पुढं ते फायनल करत राहील आणि जसं तुम्ही त्याला जपताय तसं ते तुमचं नाव करेल. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.